शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कबनूर इथं अनैतिक संबंधातून संजय बागेवाडी यांच्यावर गजानन मानवी यानं प्राणघातक हल्ला केला होता. पोलिसांनी गजानन मानवी, राहणार सांगली, याला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असलेल्या HP petrol पंपसमोर संजय बागेवाडी हा आला असता यावेळी गजानन मानवे यानं संजयच्या पुढं आपली गाडी आडवी मारून रस्ता अडवून शिवीगाळ केली. तू माझ्या प्रियसीच्या नादाला लागायचं नाही, तिच्याकडं तू बघायचं सुद्धा नाही, तिला फोनसुद्धा करायचं नाही, ती माझी आहे, अशा उद्देशानं संजय याला शिवीगाळ करून हातातल्या कटरनं संजय यांच्या डोक्यावर, मानेवर आणि हातावर वार केले. यामध्ये गंभीर जखमी झालेले संजय बागेवाडी हे उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल झाले. त्यांच्यावर प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापुरातल्या CPR इथं त्यांना पाठवण्यात आलं. पोलिसांनी तपासाची चक्र हलवत गजानन मानवे याला ताब्यात घेऊन त्याची गाडीसुद्धा जप्त केली आहे. आज गजानन मानवे याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश वायदंडे आणि PSI Pravin Sane करत आहेत.